कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचे खूप आहेत नाही आपण हे देयकाचा जो विषय म्हणता ही वस्तुस्थिती आहे थोडं पेमेंट जे आहे जास्त करून जे बजेटेड वर्क्स आहेत त्याचं पेमेंट थोडं लांबलं आहे पण आत्तासुद्धा आम्ही सरकार आल्यानंतर सुद्धा आपण साधारण नऊ दहा हजार कोटीची देयकं दिल्या आहेत मार्चपर्यंत आता पुढची पण आमची प्रक्रिया चालू आहे ती पण पुढची लवकरात लवकर मिळतील बाकी ई डी बी हॅम आणि सी आर एफ वगैरे ह्याची पेमेंट बऱ्यापैकी त्यातली रेग्युलर आहेत त्यात काय कुठं अडचण नाही पण नक्की जी प्रलंबित थोडी देयक आहे ती लवकरात लवकर मी दिली पण जातील पुढच्या कामांना पण मान्यता मिळेल जी असतील ती त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजींचं पण या याच्यावर लक्ष आहे की या देयकांच्या बाबतीत Uh, म्हणजे सकारात्मक त्यांनी निर्णय घेतलेत की हे एकदा संपवलं पाहिजे आणि मग आपल्याला पुढचं जे काय असेल ते कामं विमं जे असेल ते हातात घेतली सर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना नांदेडमध्ये अनेक कामाचं उद्घाटन झाले परंतु अजूनही ती कामे सुरुवात झाली नाहीत विचारणं केली असतं असं कळतं की अजूनही त्यांना बजेटच आलं नव्हतं मग उद्घाटन झाली बजेट अजून कामं रेंगाळ आहेत आणि काही अर्धवट कामं अजूनही रेंगाळून आहेत त्या वस्तीमध्ये त्रास होत आहे आता छिपावण्या पावसामुळे नाले अर्धवट आहेत रोड अर्धवट असल्यामुळे तिथे त्रास होतो ही अवस्था आज नांदेड शहरामध्ये आहे मी नक्की माहिती घेणं आपण याच्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाची अशी कुठली कामं मुख्यमंत्र्यांनी शिंदेसाहेबांनी करून जर राहिली असली तर ती पूर्ण करण्याची नक्कीच आमची जबाबदारी आहे कारण शेवटी महायुतीचं सरकार आहे आणि आम्ही एकत्र सगळेजण सरकारचं एक म्हणजे काय घटक पक्ष म्हणून सगळेजण काम करतोय त्यामुळे नक्कीच शिंदेसाहेबांनी जर सार्वजनिक आता बाकीच्या विभागांचं असेल तर मी त्या माझ्या सहकार्यांना पण आपण जे केलं मी त्यांना पण विनंती करीन लक्ष घालायचं पण माझ्या विभागाचं जे असेल ते नक्की आपण म्हणतात तसं त्याची माहिती आता उद्या आढावा बैठक मी आपल्या डिपार्टमेंटची नांदेड आपल्या सर्कलचीच ठेवली तर ही माहिती पण घेईन किंवा अशी कुठली कुठली कामं ज्याचे समजा नारळ फोडले किंवा जाहीर केली किंवा बजेटला काम आलं पण तरतूद नाही म्हणून काम राहिले वगैरे जे असं त्याच्याबद्दल नक्कीच त्याला लागणारा ला निधी आम्ही उपलब्ध करून देऊ आणि आमच्या नेत्यांनी जे जाहीर केलं आहे मग शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील किंवा आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील ते पूर्ण करण्याची जबाबदारी नक्की आमची एकनाथ शिंदे यांची वकिला नाही त्याच्यावर मी काय भाष्य नाही करू शकणार मला कॉन्ट्रॅक्टर आरोप करत आहेत की चाळीस टक्के अधिकारी आणि राजकारण्यांना वाटण्यात जातात सात टक्के मध्ये काम करत एक एकतर त्यांना देयक मिळत नाही असं माझ्यापर्यंत तरी काय कुठं तक्रार अशी काय आलेली नाहीये की अशा पद्धतीनं पैसे द्यायला लागतात वगैरे आणि असं स्पेसिफिक जरी कॉन्ट्रॅक्टरनी आम्हाला हे दिलं आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेऊ परवा नागपूरचाच एक प्रकरण आलं आम्ही ताबडतोब अधिकाऱ्यांवर ॲक्शन घेतली अशी कुठेही आपण सूट कोणाला देत नाही आणि थोडं काय होतं आहे कॉन्ट्रॅक्टरांचं पण एक आपण बघता की एवढं ते कॉम्पिटिशनमध्ये बिलो जाऊन कामं घेतात हे मला एक आपलं आता आपल्याला पण सगळ्यांना समजतं की पाच टक्के दहा टक्के बिलो आपण समजू शकतो पण कॉम्पिटिशन करायचं का काम घ्यायचं म्हणून आज काही ठिकाणी वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस टक्के बिलोनं कामं घेतली जातात बरं आपलं शासनाचंही आहे किंवा जो एलवन येईल त्यालाच द्यायचं देशा, दुसऱ्याला द्यायचं नाही आज एखाद्या रस्त्याचं काम करत असताना जर तो कॉन्ट्रॅक्टर पंचवीस टक्के तीस टक्के बिलो जाऊन काम करणार असेल तर माझं तर स्पष्ट मत आहे की क्वालिटीवर परिणाम शंभर टक्के एवढं बिलो गेल्यावर होणार आहे पैसे वाचतील सरकारचे पण कदा कॉन्ट्रॅक्टरला पण ते परवडत नाही आणि मग क्वालिटीवर कुठेतरी तो तडजोड करतो काय तर करतो आणि मग हे होतं त्यामुळं ह्याच्या बाबतीत थोडं आम्हाला पण विभाग म्हणून काहीतरी ठरवायला लागणार आहे किंवा एक पाच दहा टक्के बिलोपर्यंत मान्य किंवा बऱ्याच वेळेला कॉन्ट्रॅक्टरांची यंत्रणा बसून असती त्यांच्याकडं मटेरियल जे असतं ती पडून असतं किंवा मटेरियल अवेलेबल असतं किंवा कधी कधी त्यांची म्हणजे आर्थिक परिस्थिती लिक्विडिटी झाला आपण म्हणतो ती असते त्यामुळं थोडं बिलो जाऊन करतं पण वीस वीस पंचवीस टक्के तीस तीस टक्के बिलो कामं हे थोडं मला पण येत नाही पण ह्या बाबतीत थोडं आम्हाला धोरणात्मक काहीतरी शासन म्हणून आणि विभाग म्हणून निर्णय घ्यायला लागेल किंवा ह्याच्यावर काय मार्ग काढायचा कारण एलवनचा जो क्रायटेरिया आहे तर तीस टक्के बिलो गेला आणि त्याच्या खालचे जर मग ते वनला दिलं नाही की तक्रारी होतात परत की वन जाऊन पण दिलं नाही या बाबतीत काहीतरी धोरणात्मक आमचा डिपार्टमेंटचा पण विभागाचा विचार चाललाय किंवा ह्याच्यावर चा कायदेशीर काय तोडगा काढायचा कामांचा दर्जा चांगला राहिला पाहिजे क्वालिटीची कामं होणं गरजेचं आहे लोकांना झालेल्या कामाचा एक तर उपयोग झाला आणि लोकांना त्या कामाचं समाधान पण मिळालं पाहिजे किंवा आमचा रस्ता आमचा पूल चांगला झाला टिकला म्हणजे त्याच्यामध्ये जर आपण हे करू शकलो नाही

आणि काम पण परत आपण त्याला काय आपण कुठले पैसे देणार पण नाही आणि जे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं आहे त्यांच्यावर पण आपण कार्यवाही करणार त्यामुळे हे नाही पण अशा पद्धतीनं अजून पण कुठं काही कामांच्या बाबतीत असेल तर आमचं क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट आहे सीई आमचे वरचे सगळ्यात अधिकारी असतात या सर्वांच्या माध्यमातून म्हणजे जबाबदार अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण क्वालिटीच्या बाबतीमध्ये चौकशी नांदेड जिल्ह्याच्या विभागामध्ये खुर्ची पण चालू आहे आणि भ्रष्टाचार जे झाला त्यांच्यावर आरोपही झाले आणि त्याच्यामध्ये काही चौकशी का आहेत अशा अधिकाऱ्यांना परत परत त्या ठिकाणी बसवण्याचा नांदेड फार ना। चालू आता माझ्या माहितीनं सध्या तरी इथं सीची जागा तर रिक्तच आहे म्हणजे आता नवीन आता हा डिव्हिजन म्हणजे सी जे आपले नांदेड डिव्हिजनचे जे आहेत यांची जागा रिक्तच आहे कारण पूर्वी जे होते ते रिटायर झाले तेव्हा माझ्या माहितीनं संभाजीनगरच्या सीनकडं इथला चार्ज होता आता ते पण रिटायर होणार आहेत संभाजीनगरची सीई जे आहेत ते पण रिटायर होतं त्यामुळे एक फुल टाईम म्हणजे चांगला अधिकारी देण्याचा आम्ही निर्णय केला आहे आणि लवकरच सीई जो आहे म्हणजे नांदेड डिव्हिजनला तो नवीन आम्ही इथं चांगला अधिकारी देतो तिथला दे अधिकारी परत परत तिथून काढला जातो परत तो तिथं येतो आणि वृत्तपत्रातही त्याच्या विरोधात छापल्या जातो परंतु परिणाम कुठेही दिसून एक लक्षात आपण आता समजा अधिकाऱ्याच्या विरोधात तक्रार जरी आली आपल्याला शेवटी जे डिपार्टमेंटल इन्क्वायरी ज्याला म्हणतो आपण ती आपल्याला पूर्णतर केली पाहिजे आपण आता काही गोष्टी जसे परवाच तो व्हिडिओ म्हटला तुम्ही किंवा आता ते नागपूरच जे व्हिडिओ आला ते जे समोर लगेच आलंय त्याप्रमाणे आपण कार्यवाही केली सस्पेंड केले वगैरे करतोय पण बाकी हो या बाकीच्या ज्या तक्रारी आहेत ह्या ह्याला थोडं डी त्याची करून घेणं कारण शेवटी मॅट मॅटमध्ये जाऊ शकतात सरकारच्या विरोधात कोर्टात जाऊ शकतात एवढाच विषय अशा पद्धतीनं जे अधिकारी तुम्ही म्हणताय मग आता आपण आता भोकरचं नाव घेतलं विभागाचं त्याचे आपण हे करू आणि त्यांचं तशा जर कामाच्या बाबतीमध्ये जर त्यांचं हलगर्जीपणा असला दुर्लक्ष असलं कुठं चुकीच्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टरांशी संगणमत करून काही केलं जात असलं तर त्यांना कुठेही आम्ही सोडणार नाही आम्ही कडक कार्यवाही विभागाच्या माध्यमातन शंभर टक्के करणार ऑपरेशन सिंधूर म्हणजे मीडियासाठी असं होतं यावर देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं असून शंभर टक्के जर तुम्ही एवढी सगळं हे झालं सगळ्या जगाचं या पाकिस्तान आणि आपलं जे ऑपरेशन सगळ्या जगाचं लक्ष होतं आणि असं असताना आपल्याच यांना कमी लेखायचं किंवा आपल्या सैन्याला तमाशा होता वगैरे जे काही तुम्ही म्हटला कि ते किती हे अत्यंत दुर्दैवी आहे म्हणजे राजकारणासाठी आणि स्वतःचा पक्ष किंवा स्वतःच्या पक्ष टिकवण्यासाठी लोकप्रतिनिधी किती हे करू शकतात हे त्याच लक्षण त्यामुळं नक्कीच हा देवेंद्रजी म्हणजे हा सैन्य दलात त्यांच्या घरातले लोक गेली त्यांचा पण हा अपमान आहे आणि अशा पद्धतीनं काँग्रेसनं किंवा कुणीही राजकारण खरं म्हणजे करू नये जिथं देशा देशाच्या ह्याचा विषय येतो म्हणजे देशाचं ज्या वेळेला संरक्षणाचा किंवा देशाच्या नाही तिथं राजकारण आणलं नाही पाहिजे सगळ्यांनी एक संघ एकत्र राहिलं पाहिजे हे नक्कीच हे त्यामुळं असं जरा यांनी करू नये किंवा काँग्रेसवाल्यांनी तरी हे थांबवावं अशी माझी पण त्यांच्याकडनं अपेक्षा आहे तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची